ओके, गेल्या आठवड्यात पाच सहा दिवसापासून महाराष्ट्रात अ, पवार कुटुंबाचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आहे आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे की कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी आपलं योगदान या देशाच्या प्रगतीमध्ये देत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होऊन तो शर्मनाक गोष्ट आहे. ते अधिवेशन काळात चालू असताना आणि खऱ्या अर्थानं सर्वप्रतीनं सर्व परीनं मदत चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न जाण असलेला पक्ष आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून पवार कुटुंबाला शेताच्या बांधावरती जाऊन कशा प्रकारे मदत करता येईल तो आम्ही एक फुलनी फुलाच्या पाकळी म्हणायचा अर्थ की आमच्या कानावरती आलेला की त्यांच्याकडे जवळपास चाळीस हजार रुपयेचं जिल्हा बँकेचं कर्ज आहे आणि त्या गोष्टीवर कानावरती आल्यानंतर प्रदेशचं आम्हाला काही सूचना आल्यानंतर आम्ही त्या सूचनेचं पालन इथं बांधावर येऊन केलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून खरोखर अशा प्रश्नांना वाचा फोडली त्याच्याबद्दल मी मीडियाचा खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि उद्या प- तुमच्यावरती पुन्हा अशी वेळ येऊ नये की अशा प्रकारचे व्हिडिओ कुठला तरी शेतकरी नांगर घेऊन आता तुम्ही सांगितलं चालला प्रश्न मांडण्यासाठी किंवा अ, म, खांद्यावरती घेऊन नवरा बायको या वयामध्ये शेतीचं नांगरण करतात, हे फार वेदनादायी आणि क्लेशदायक असे व्हिडिओ बघताना मीच नाही संपूर्ण महाराष्ट्र नऊ कोटी बारा कोटी महाराष्ट्र हा बघण्यासारख्या ह्या गोष्टी नाही आहेत. आव्हाड साहेब आता मला वाटतं अं, तुमच्या हो हां हो मला झी चोवीस तासच्या अं, तुमच्या मुंबईच्या याच्यावरनंही खूप हे आलंय.
हो, लावू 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 की आपण ही झाल्यानंतर लावू. हा. तुमच्यामुळे वाटलं.
आज अविनाशजी देशमुख साहेब राष्ट्रवादीचे पदाधिकारी, ज्यावेळेस हे महाराष्ट्रामध्ये आपल्या पवार साहेब, पवार काकू हे शेतीमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं माणसाचं तर काम आपण करतोच, पण जे काही ज- बैलाच्या माध्यमातून, जनावरांच्या माध्यमातून जे शेतीमध्ये या ठिकाणी आपण कुळं हाकणे असेल किंवा नांगर या ठिकाणी पाळी करणं असेल, हे काम ज्यावेळेस शेतकरी करायला लागलेत त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच या ठिकाणी या गोष्टीचं दुःख झालं. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत आपल्याला माहिती आहे. सध्याचं अधिवेशन असेल किंवा विरोधी पक्षाचे आता कालचे मोर्चे असतील, पंढरपूरमधला असेल किंवा सगळ्यांची मागणी असे असे आहे की सगळ्यात अडचणीत सापडलेला किंवा असणारा वर्ग कोणता असेल तो तो शेतकरी आहे.
आणि म्हणून शेतकऱ्याला या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, त्यांचं कर्जमुक्त झालं पाहिजे, त्यांच्या मालाला भाव योग्य मिळाला पाहिजे, शेती व्यवसाय करण्याच्यासाठीच्या ज्या काही समजा गरज त्यांना गरजा आहेत त्या या ठिकाणी भागवल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून सगळ्याचीच मागणी आहे. आणि त्यासोबत माझी आपल्या सर्वांनाच मीडियाला विनंती आहे की आपण जोपर्यंत या गोष्टीमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या या अडचणीमध्ये लक्ष घालणार नाहीत तोपर्यंत कुणालाही या ठिकाणी जाग येऊ शकणार नाही. तेव्हा मी कालही म्हणालो की आज तर आषाढी एकादशी आहे, असं वाटतं की आता आमची काकू आळंदीहून पंढरपूरला विठ्ठलाची मूर्तीच या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी घेऊन निघाली की काय, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आज हाडोळतीमधून या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे. आणि आपण सर्वच या ठिकाणी मीडियाने खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीला प्रसिद्धी आपण दिल्यामुळं आज प्रत्येक जण खरं तर जे जे या ठिकाणी येऊन मदत करू लागलेत, इथं आल्याच्या नंतर किमान ह्या जोडीकडे बघितल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या काय अडचणीत ह्या तर गोष्टीची या ठिकाणी जाणीव त्या प्रत्येकाला या ठिकाणी होऊ लागली आहे. काल मी आपल्याला सांगितल्यासारखं प्रश्न भरपूर आहेत, पण सगळ्यात अडचणीचा प्रश्न शेतकऱ्याचा आहे. जसं अंबादास मामाला इथं येऊन या ठिकाणी भेटी देऊन, आता हे ठीक आहे प्रतिनिधिक स्वरूपात पक्ष म्हणून किंवा आमच्या भावना शेतकऱ्यांच्या प्रती चांगल्या आहेत हे दाखवण्याच्यासाठीचा जरी प्रयत्न असला तरी असे अंबादास पवार मामासारखे शेतकरी शोधून त्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न करणं शासनाचं, शासनाच्या प्रतिनिधीचं या ठिकाणी कर्तव्य आहे, ते त्यांनी करावं. नुसतं आता त्यांचं कर्ज फेडलं म्हणजे आता सगळ्या गोष्टी संपल्या असं नाही. आज महाराष्ट्रातले आम्ही तेच म्हणतो, महाराष्ट्रातले असे शेतकरी किती आहेत मामा तुमच्यासारखी? आता काल मी माहिती काढली
लाखो.
लाखो.
नाही, आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास स्वतः कोळ या ठिकाणी कोळप वडणारे शेतकरी जवळपास दहा टक्के शेतकरी आहेत.
आहेत आहेत.
त्याही शेतकऱ्याचा आपण शोध घेतला पाहिजेत. आणि त्या माध्यमातून मी काल काय म्हणालो देशमुख साहेब, हे तुमच्या माध्यमातून जर हे प्रश्न मिटला तर खऱ्या अर्थाने त्या वाचा फोडण्यासाठी तुमचंच सगळ्यात मोठं योगदान या ठिकाणी असणार आहे.
हम्म. या प्रश्नाला वाचा फोडल्याचं.
ज्या दिवशी शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचं पांडुरंगांनी त्यांना सद्बुद्धी द्यावी आणि त्यांनी कर्ज माफ करावं, त्या दिवशी हाडोळतीतल्या सगळ्या आमच्या मित्रांनी सांगितले की ह्यांचा पेढ्याने तुला आपल्याला करून आनंद उत्सव, जसा की काल मराठी माणसाने आनंद उत्सव साजरा केला, अशाच पद्धतीचा शेतकऱ्यांच्या वतीनं ज्या दिवशी कर्ज माफ होईल त्या दिवशी या विठ्ठल रुक्मिणीला त्यांची पेढा तुला करून हाडोळतीमध्ये आनंद उत्सव आपण साजरा करू. वैयक्तिक त्यांच्यासाठी नाही तर या शेतकऱ्यांच्या मागणीसाठीचा हे या ठिकाणी प्रयत्न आहे.
आपल्या मतदारसंघातीलच अजून एक शेतकरी अहमदपूर ते विधिमंडळापर्यंत खांद्यावरती नांगर घेऊन पोहोचण्याच्या मार्गावर आहे. त्यांचं नाव आहे सहदेव होनाळे, धानोरा येथील आहेत. आपण त्या संदर्भात काही माहिती घेतली की त्यांच्या काय भावना आपण जाणून घेतल्या?
नाही, आतापर्यंत माझ्याकडे काही म्हणजे माहिती आली नाही. निश्चित त्यांच्या अच्छा अच्छा
केजपर्यंत पोहोचले आहेत, काल निघाले ते, परवाच्या दिवशी निघालेत. त्या संदर्भात बी आपण माहिती घ्याल.
माहिती घेऊ, त्यांची काय अडचण आहे ते अडचण तुमच्या माध्यमातून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
म्हणणार म्हणल्यावर काय म्हणायचं मला सांगा ना. आई तर साक्षात विठ्ठल रुक्माई आहेत ना, बरोबर
खरं आहे, खरं आहे.
मी काय म्हणतो,
आहे का?
नक्कीच नक्कीच बिलकुल बिलकुल.
हा पक्ष शेतकऱ्यांचा आहे, आम्ही सत्तेत नाही आहोत.
खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांच्या वेदना समजल्या, हे महत्वाची बाब आहे.
हे बघा, प्रातिनिधिक एवढ्यावर भागणार नाही.
हो साहेब, बरोबर.
देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं लागणार आहे.
काल काल तुम्हाला सांगितल्यासारखं आमच्यानं त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. एका कुणीतरी त्यावेळेस जे कुणी या ठिकाणी पोस्ट करू लागला, मामा म्हणाले का अरे आमचं कशाला सगळीकडे हे कराले, बदनामी करू नका. त्यांना ज्या पद्धतीने या ठिकाणी हे प्रसारित प्रसारित केलं, सगळीपर्यंत ही बातमी पोहोचली, म्हणून आज सगळे पांडुरंग तिथं आलाय.
बर.
बरोबर आहे का? तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला वाचा फुटावी एवढीच अपेक्षा तुमच्याकडून करायची.
हा उद्देश आहे. हा.
संपली निवडणूक आता शिवाजीराव, संपलं महागलं.
तुमचा मोठा रोल आहे यामध्ये.
अशीच परिस्थिती आहे सगळ्याची.
आज जे अंबादास पवार शेतकऱ्यांच्या आपण भेटीला आलात, असे लाखो अंबादास पवार आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहेत, त्यांची अवस्था अशीच आहे. त्यासाठी आपण एक विरोधी पक्षात आहात, काय तुमची भूमिका असणार?
आज आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या निमित्तानं आज आम्ही एक आपल्या जिल्ह्यातले, तुम्ही आता सांगितलं अंबादास पवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, हे खरं तर साक्षात विठ्ठल रुक्माईच आहे. आणि आपल्या जिल्ह्यात त्यांनी जी त्यांची त्यांनी शेतातलं काम करायला होती, परंतु कोणीतरी ते फोटो घेतला, शूटिंग घेतली आणि सगळ्या महाराष्ट्राभर देशभर झालं. ह्यांनी देशामधला महाराष्ट्रातला शेतकरी किती अडचणीत आहे, कसा जीवन जगतोय त्याचं द्योतक उदाहरण ते आहेत. त्याचा चेहरा म्हणून ही दोघं जण पुढे आलेत, बरोबर आहे. म्हणजे ह्याच्यातून देशातल्या सरकारनं, राज्यातल्या सरकारनं विचार केला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी कुठल्या थराला म्हणजे कुठल्या अडचणीतून काम म्हणजे सध्या जगतोय. आणि ह्यांचं जे बघितलं दुःख की त्यांच्यावर कर्ज आहे, वय झालेलं आहे, सत्तर ऐंशी वर्ष त्यांचं वय आहे, स्वतः जू वाढायला लागलेत आणि का आजीबाई त्याच्यात पेरायला लागलेत. हे भुशावं नाही आहे, महाराष्ट्राला भुशावं नाही आहे. आणि ही जेव्हा सगळ्या महाराष्ट्रात देशात बातमी फिरली, ती बातमी सगळी शरद पवार साहेबांनी बघितली, सुप्रियाताईंनी बघितली, जयंत पाटील साहेबांनी बघितली, रोहित पवारांनी बघितली, जितेंद्र आव्हाड साहेब, सगळ्यांनीच बघितलं आणि पक्षानं निर्णय घेतला. आणि आमचे सन्माननीय देशमुख साहेबाला, ते आमचे प्रदेशचे सरचिटणीस आहेत, त्यांना मुंबईहून या ठिकाणी पाठवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आज या दाम्पत्याचं जी कर्ज आहे ते कर्जातून त्यांना मुक्त करा. ती रक्कम आम्ही त्यांना आता तुमच्या साक्षीनं या ठिकाणी दिलेली आहे. परंतु मला तुम्हाला सांगायचे की ह्या दोघांना मदत करून हे भागणार नाही आहे.
तर ह्याच्यासाठी देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. म्हणून तुमच्या माध्यमातून ह्या आजच्या ह्या आषाढी एकादशीच्या अं, निमित्तानं माझी अं, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अं, खंबीर मागणी अशी असणार आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं पाहिजे, तरच हे अंबादास पवार आणि आजीबाई सारखे शेतकरी हे दिसले तुम्हाला, त्यांचा व्हिडिओ बघितला म्हणून दिसले नसते तर असे हजारो लाखो शेतकरी अडचणीत काम करायला लागले. त्याच्यासाठी शेतकऱ्याचं कर्ज माफ होणं गरजेचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आमच्या पक्षाच्या वतीने फुलना फुलाची पाकळी म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आज आम्ही या ठिकाणी कर्जमुक्त करत आहोत. धन्यवाद.